सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
मी तसं नाही म्हणत आहे, त्याचा अर्थ वेगळा लावू नका. ऑलरेडी स्टँडिंग घेतलंय, मग आज कुशीत आहे म्हणून त्यांच्यावर काय शब्द उठत नाहीत किंवा हे आहे सगळं. महापौरांना काय अधिकार असतात, महापौरांचे प्रशासकीय काय अधिकार आहेत? अरे असा जर आयुक्तांना तुमच्या माध्यमातून मी ऐकते की आयुक्तांवर दबाव टाकला, तर एकाच कामाला कसा दबाव येईल? आणि आला तर मग आता आयुक्त दबावापोटीच काम करतायत का, याची पण उत्तरं दिली पाहिजे.
अनेक जे टेंडर आहेत ते आता देखील निघत आहेत, ज्या ठिकाणी रस्त्यांची कामं असतील किंवा अन्य कामं असतील ते अर्धवट राहून सुद्धा अजून देखील महापालिका.
बरं आहे, तुमच्या माध्यमातून लोकांना जानकारी होते. मुळात त्या टेंडरवर आदित्यानी आवाज उठवल्यानंतर कॅन्सल होत आहे, त्या टेंडरवर पेनल्टी बसते, त्या टेंडरवर कॅन्सल होऊन कामच होत नाहीये. 90,000 कोटीच्या पेक्षा 200 कोटींची वर्क ऑर्डर दिले, 90,000 आपल्याकडे जमा आहेत, 200 कोटीची वर्क ऑर्डर आहे. हे कसा मेळ घालणार आहे आकड्यांचा मला नाही माहिती. त्यामुळे संविधानाच्या नागरिक म्हणून, एक चांगली नागरिक म्हणून जे नाही केलं त्याला सामोरं नक्की जाणार, जे येईल त्यालाही सामोरं जाईन, पण मी केलेलं नाही आहे.
सत्यमेव जयते.